तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Rajesh londhe या युट्यूब चॅनलवर. तर इथं मित्रांनो असे आज काय झाले मी तुम्हाला सांगतो की इथं जे पण कोणी होतं यांची आपल्या प्रतिक्रिया घ्यायची किंवा इथं हरण होतं हरणाचं पिल्लू, तर याच्यासोबत नेमकं काय घडलं हे बघायचं आपल्याला. कोण होतं इथं?
आम्हीच होतो. आम्ही तर आम्हाला एक हरणाचं पिलू दिसलं, काल आणून सोडलं होतं कोणतरी कुत्र्याने धरलं म्हणून.
काय घडलं होतं नेमकं इथं?
तर आज परत कुत्र्याने अटॅक केला त्याच्यावर, तर पाण्यात गाडीवर पाठीमागं जाऊन आम्ही त्याला धरून काढलं सुखरूप. आणि पाण्यात लक्ष्मण तोंडे गेलते, त्यांनी धरून बाहेर काढण्यात आलं.
पाण्यात कोण गेलं?
पाण्यातून काढला आम्ही बाहेर.
आपण गेले का पाण्यात?
हा.
बरं, आणखी काय काय झालं नेमकं इथं?
नाही, दुसरं काय नाही झालं, त्याला कुत्र्यानेच फक्त ताणलं होतं, ते आम्ही सोडलं त्याला.
बरं, तर एवढंच झालं होतं मित्रांनो. इथं आजूबाजूच्या कुत्रे देखील आणखी सुद्धा इथंच येतं. तर जरी आणखी काय जे घडन मित्रांनो इथं व्हिडिओ मध्ये टाकण्यात येईल. धन्यवाद. तर मित्रांनो, घाटसावळी येथील वन विभागाचे अधिकारी गंगावणे साहेब यांना आम्ही फोन केलेला आहे, तर ते येतीलच 1-1.5 तासात. तर त्यांची गाडी इथपर्यंत येत नसल्यामुळं त्या हरणाच्या पिल्ल्याला आम्ही गावात घेऊन जाणार आहोत आता. आणि मित्रांनो, त्या पिल्लाच्या अंगावर 2-4 जागेवर जखम सुद्धा झालेली होती, कारण त्या कुत्र्यांनी भरपूर ठिकाणी हल्ला केलेला होता. तर मित्रांनो, ते साहेब आल्यानंतर मी त्यांची प्रतिक्रिया घेणारच आहे. तर बघा नेमकं पुढे काय घडलं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Rajesh londhe या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, हे जे आम्ही rescue केलंय हरणाचं पिल्लू, तर आता आम्ही फोन केला होता मगाशी गंगावणे साहेब आपल्या वन विभागाचे अधिकारी घाटसावळी येथील, तर त्यांच्याशी बोल काही त्यांची प्रतिक्रिया घेणार आहे मी ह्याच्या पुढची.
काय त्यांना पट्टी फिट्टी करणार, दूध पाजणार, बाकी काय.
बर, तर आता ते इथून त्यांना घेऊन जाणार आणि
दुरुस्त झाल्याची सोडता येत नाही ना.
हो ना, सगळं झालं.
ते हा आमच्याकडे त्यांचे रूम आहे, त्याच्यात ठेवायचं, दूध पाजायचं दर दिवस.
हो ना, मग ते नीट झाल्याच्या नंतर निसर्ग सानिध्यात सोडून देणार. तर धन्यवाद.